नमस्कार मंडळी, मी श्वेता शेंडे and welcome to my channel. आज मी बोलणार आहे अशा एका स्किन ट्रीटमेंट विषयी जी सध्या सगळीकडे चर्चेत आहे. नाव आहे Dermaplaning, म्हणजेच चेहऱ्यावरील मृत त्वचा आणि सूक्ष्म केस काढून त्वचेला देणारी नवीन चमक. पण हा ट्रेंड फक्त ग्लो साठी आहे का, की खरंच त्याचे फायदे आहेत? कोणासाठी योग्य आहे, कोणी टाळावं आणि मुख्य प्रश्न, घरी करता येईल का? तर आज मी सांगणार आहे नेहमीप्रमाणेच सगळं स्पष्ट, फायदे, तोटे आणि वास्तव. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जसं की मी नेहमी सांगते, सुंदर त्वचा ही फक्त लक्झरी नाही, तर ते एक काळजीचं फळ आहे. आपल्यापैकी सर्वांनाच स्वच्छ, गुळगुळीत आणि चमकदार ग्लो करणारी अशी स्किन हवी असते. पण धुळीमुळे, प्रदूषणामुळे आणि नैसर्गिक केसांमुळे चेहऱ्यावरती एक थर जमा होतो. यामुळे मेकअप नीट बसत नाही आणि त्वचा डल दिसते. अशा वेळी एक लोकप्रिय स्किन ट्रीटमेंट आहे आणि ती म्हणजेच Dermaplaning. आज आपण याच ट्रीटमेंट बद्दल डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. Dermaplaning म्हणजे काय? Dermaplaning म्हणजे एक नॉन इन्व्हॅसिव्ह कॉस्मॅटिक प्रोसिजर आहे. यात चेहऱ्यावरचे डेड स्किन सेल्स आणि बारीक केस, ज्याला पीच फज किंवा लव असं आपण म्हणतो, हे खास टूलने काढले जातात. हा टूल साधारणपणे ब्लेड किंवा स्काल्पेल सारखा दिसतो, पण खूपच सुरक्षितपणे आणि हलक्या हाताने वापरला जातो. याला थोडक्यात स्किन एक्सफोलिएशनचा ऍडव्हान्स्ड प्रकार म्हणता येऊ शकतो. तर एक्सफोलिएशन वरती डिटेलमध्ये व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देते, म्हणजे तुम्हाला एक्सफोलिएशन आणि Dermaplaning मध्ये काय फरक आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर डर्मप्लॅनिंगची प्रक्रिया कशी केली जाते? सुरुवातीला त्वचा स्वच्छ केली जाते. नंतर स्टेराईल ब्लेडच्या सहाय्याने खूप हळूवारपणे स्क्रॅपिंग केलं जातं. ही प्रक्रिया साधारणपणे तीस ते पंचेचाळीस मिनिटं चालते. शेवटी मस्त असे सुदिंग सिरम किंवा मॉइश्चरायझर लावून ट्रीटमेंट पूर्ण केली जाते. यात कुठलंही इंजेक्शन, ॲनेस्थेशिया म्हणजे भूल वगैरे नाही किंवा मोठं उपकरण नाही, म्हणूनच पेनलेस आणि कम्फर्टेबल प्रोसिजर मानली जाते. तर डर्मप्लॅनिंगचे फायदे काय आहेत? डर्मप्लॅनिंगचे अनेक फायदे आहेत. स्मूथ स्किन, चेहरा गुळगुळीत आणि मऊ होतो. मेकअप फ्रेंडली, फाउंडेशन आणि कॉस्मॅटिक्स नीट बसतात. Skin care absorption, serums, moisturiser त्वचेमध्ये नीट शोषले जातात. इन्स्टंट ग्लो, लगेच फ्रेश आणि तजेलदार लुक मिळतो. आणि याला स्पेशली नो डाऊन टाइम आहे, म्हणजेच लगेच कामाला किंवा बाहेर जाता येतं. कोणासाठी योग्य आहे? तर Dermaplaning योग्य आहे ज्यांना त्वचा गुळगुळीत हवी आहे, मेकअप नीट बसत नाही, वारंवार डेड स्किनमुळे डलनेस येतोय आणि ज्यांना पेनलेस पण क्विक सोल्युशन हवं आहे, तर ते नक्कीच Dermaplaning करू शकतात. याचे फायदे आणि तोटे काय आहेत?
प्रत्येक ट्रीटमेंटचे काही ड्रॉबॅक्स असतात, पण डर्मप्लॅनिंगचे परिणाम कायमस्वरूपी नाहीत. काही आठवड्यात पुन्हा केस व डेड स्किन येऊ शकते, जे ऑफकोर्स नॉर्मल आहे. सेन्सिटिव्ह स्किन असल्यास लालसरपणा, रेडनेस किंवा इरिटेशन होऊ शकतं. चुकीच्या पद्धतीने केल्यास कट्स लागू शकतात, जे खूप अ, वेदनादायक असू शकतं. घरच्या घरी प्रयत्न धोकादायक ठरू शकतो. तर पुढचा प्रश्न यावरतीच आहे, डर्मप्लॅनिंग घरच्या घरी करता येऊ शकतं का? तर बाजारामध्ये डर्मप्लॅनिंग ब्लेड्स किंवा रेझर्स मिळतात. काही लोक घरी करतातही, पण योग्य अँगल्स, हलके हात आणि स्वच्छता याची काळजी घेतली नाही तर स्किनला इजा होऊ शकते, इन्फेक्शनचा धोका वाढतो. म्हणूनच पहिल्यांदा नेहमी तज्ज्ञांकडूनच करून घेणं उत्तम आहे. तर किती वेळा करू शकतो किंवा किती वेळा करावा? डर्मप्लॅनिंगचे परिणाम साधारणपणे तीन ते चार आठवडे टिकतात. दर महिन्यातून एकदा केलं तरी उत्तम आहे, वारंवार करायची गरज नाही. ही ट्रीटमेंट कुठे केली जाते? तर डर्मेटॉलॉजिस्ट म्हणजे त्वचा तज्ज्ञ किंवा सर्टिफाईड एस्थेटिशियन म्हणजे चक्क सौंदर्य शास्त्रज्ञ, स्किन एक्सपर्ट किंवा ब्युटी प्रोफेशनल यांच्याकडे ही ट्रीटमेंट केली जाते. सर्वसाधारणपणे हे dermatology clinics, advanced beauty salons, skin care centers मध्ये उपलब्ध असते. साधं फेशियल सॅलॉन मध्ये नाही, तर ऍडव्हान्स्ड सेटअप मध्ये हे केलं जातं. बरं, पण मग हे महाग की स्वस्त? डर्मप्लॅनिंगची किंमत ठिकाण, एक्सपर्टचा अनुभव आणि पॅकेज यावर अवलंबून असते. भारतात साधारणपणे पंधराशे ते चार हजार प्रति सेशन खर्च येतो. मोठ्या शहरांमध्ये ब्रँडेड क्लिनिक्समध्ये हे रेट्स जास्त असतात, तर छोट्या ठिकाणी यांची किंमत कमी असू शकते. काही सॅलॉन्समध्ये हे फेशियल पॅकेज सोबत दिलं जातं, जसं की Dermaplaning plus hydrating facial एकत्रपणे. तर डर्मप्लॅनिंग कोणत्या स्किन टाईपसाठी योग्य आहे? ड्राय स्किन, डल स्किन आणि अनइवन टेक्स्चर असणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांना मेकअप नीट बसत नाही त्यांच्यासाठी हा क्विक सोल्युशन आहे. पण ऍक्टिव्ह ॲक्ने, सोरायसिस, एक्झेमा आणि ओपन वाउंड्स असलेल्यांनी हे करू नये. आफ्टर केअर, ट्रीटमेंट नंतर काय काळजी घ्यावी? तर चोवीस तास मेकअप टाळावा, थेट उन्हात जाणं टाळावं, कारण त्वचा थोडी सेन्सिटिव्ह होते. सनस्क्रीन नियमित वापरणं खूप महत्वाचं आहे. जेंटल क्लिन्झर आणि हायड्रेटिंग मॉइश्चरायझिंग वापरणं गरजेचं आहे. डर्म प्लॅनिंग विषयी काही सामान्य शंका सुद्धा आहेत. केस जाड येतील का? तर नाही, केस नैसर्गिक स्वरूपातच पुन्हा येतात. दुखतं का? तर अजिबात नाही. ही पेनलेस प्रोसिजर आहे. कोणी टाळायला हवं? ज्यांना खूपच ऍक्टिव्ह ॲक्ने फेसवरती आहेत किंवा त्वचेवरती जखमा आहेत यांनी टाळावंच.
तर Dermaplaning म्हणजेच एक ॲडव्हान्स्ड एक्सफोलिएशन ट्रीटमेंट आहे. जर तुम्हाला क्विक फिक्स हवा असेल स्पेशल इव्हेंटसाठी किंवा इन्स्टंट ग्लो, तर Dermaplaning योग्य आहे. तर आता आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागापर्यंत पोहोचलेलो आहोत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Dermaplaning ही एक सोपी, सुरक्षित आणि प्रभावी ट्रीटमेंट आहे, जी तुमच्या चेहऱ्याला ताजेतवाने आणि गुळगुळीत बनवते. पण लक्षात ठेवा, हे घरच्या घरी करण्यापेक्षा तज्ज्ञांकडून करून घेतलेलं जास्त सुरक्षित आहे. योग्य स्किन केअर रुटीन आणि हेल्दी लाईफस्टाईल सोबत Dermaplaning केलं तर चेहऱ्यावरती ग्लो आणखी वाढतो आणि रेग्युलर Facial पेक्षा यात जास्त फरक जाणवतो. पण थोडं महाग आहे, म्हणूनच वारंवार करणं सर्वांनाच परवडेल असं नाही. त्यामुळे ज्यांना खास प्रसंगांसाठी किंवा स्किन ग्लो साठी किंवा क्विक ट्रीटमेंट हवी आहे, त्यांच्यासाठी ही खूप चांगली आहे. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. त्वचा सुंदर असावी असं नाही, ती स्वच्छ, निरोगी आणि आत्मविश्वास देणारी असावी, हाच हेतू. पण लक्षात ठेवा, कोणतीही ट्रीटमेंट घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या आणि आपल्या त्वचेचं ऐका, कारण प्रत्येकाची त्वचा वेगळी असते आणि तिची गरजही. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा, कारण इथे मी दर सोमवारी आणि शुक्रवारी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येतच असते आणि मनापासून खरं वास्तव आणि माहिती देण्याचा प्रयत्न करते. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि त्वचेची काळजी घ्या. धन्यवाद.